नमस्ते प्रेक्षकांनो, Rashi चॅनेलमध्ये सुरेखा खैरनार नंदुरबारच्या धडगाव या तालुक्यातील यांची एक सुंदर कविता प्रतीक्षा पावसाची ही आपण ऐकणार आहेत Rashi माध्यमातनं. तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर करा. ऐका तर मग सुरेखा खैरनार धडगाव यांची कविता प्रतीक्षा पावसाची. वैशाखाच्या वणव्यात, वैशाखाच्या वणव्यात धरा अशी भेगाळली, तप्त उन्हाच्या झळा ओटीत झेलू लागली. वैशाखाच्या वणव्यात धरा अशी भेगाळली, तप्त उन्हाच्या झळा ओटीत झेलू लागली. येरे पावसा वेगात, येरे पावसा वेगात न्हाऊ घाल धरतीला, बीज रुजेल उदरी कष्ट येईल फळाला. येरे पावसा वेगात न्हाऊ घाल धरित्रीला, बीज रुजेल उदरी कष्ट येईल फळाला. मृदगंध पसरेल लता वेलींना बहर, मृदगंध पसरेल लता वेलींना बहर, हिरवाईचा पदर मायेच्या खांद्यावर. दरी खोऱ्यातील गाज, दरी खोऱ्यातील गाज खळखळ वाहे झरा, अमृत शिंपीत जातो मृगाचा पाऊस खरा. पानोपानी दवबिंदू, पानोपानी दवबिंदू चमकेल मोत्यावानी, पानोपानी दवबिंदू चमकेल मोत्यावानी, बळीराज सुखावेल शिवार हिरवे पाहून. नको देऊस चकवा, नको देऊस चकवा, चैतन्याचा तूच झरा, सजीवा मिळे आधार निर्मळ ठेवितो धरा. नको देऊस चकवा, चैतन्याचा तूच झरा, सजीवा मिळे आधार निर्मळ ठेवितो धरा. श्रीमती सुरेखा खैरनार, धडगाव. नमस्ते Rashi.